सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एका सकाळी मेघनं दरवाजा उघडला आणि समोर उभी होती काव्या, त्याची कॉलेजमधील जुनी मैत्रीण. एकेकाळी फार जवळची होती, काही काळ अचानक गायब झाली होती. "हाय मेघ," ती म्हणाली, "माफ करशील, आयुष्यानं पुन्हा काही बदलून टाकलंय, पण आता मी परत आलीये." मायरानं ते पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण डोळ्यात थोडा गोंधळ. काव्याचं अचानक परतणं आणि मेघच्या चेहऱ्यावरचा आठवणींचा हलकासा हावभाव मायराला काहीसं अस्वस्थ करत होतं. काव्या काही दिवस राहण्यासाठी पुण्यातच होती. ती मेघशी थोडी थोडी बोलत होती, जुन्या आठवणी काढत होती. मायरा ते सगळं शांतपणे पाहत होती. एक दिवस तिने विचारलं, "काव्या तुझ्यासाठी खास होती का?" मेघने मान खाली घातली. "हो, पण फक्त मैत्रीण होती. पण माझं मन, माझं प्रेम केवळ तुझ्यासाठी आहे मायरा." मायराचं मन शांत झालं. प्रेमावरचा विश्वास फक्त शब्दावर नव्हता, तर दोघांतल्या नजरेवर होता. त्या संध्याकाळी मायराने मेघला एक गिफ्ट दिलं, एक लहानसं फिकट निळ्या रंगाचं बेबी शूज. "आपण आईबाबा होणार आहोत." ते शब्द ऐकून मेघ थांबला. मग हळूच तिचं पोट हाताने स्पर्शून म्हणाला, "छोटा कवी किंवा रंगांची राणी." त्या दिवशी पहिल्यांदाच दोघांनी प्रेमाचं एक नवं रूप अनुभवलं, पालकत्वाचं. घरबार पण सुरळीत सुरू होतं. पण एक दिवस मायराला अचानक पोटात जोरात वेदना झाल्या. मेघ तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टर म्हणाले, "थोडं धोक्याचं आहे, पूर्ण विश्रांती आवश्यक." मेघने काम बंद केलं. तो दिवस रात्र तिच्यासोबत होता. मायराच्या मनात अपराधी भाव, पण मेघने तिला एकच गोष्ट सांगितली, "तू माझं आयुष्य आहेस आणि आपलं बाळ माझं गाणं. मी सगळं सांभाळेन." अखेरचा दिवस उजाड आला. मायरानं एक गोंडस मुलीला जन्म दिला. छोटे डोळे, गुलाबी गाल आणि शांत चेहरा. मेघने तिचं नाव ठेवलं ईशा. ईशा, जिच्या येण्यानं त्यांच्या इश्क वाली लव्ह स्टोरीला नवा अर्थ मिळाला. त्यांच्या घरात आता तिघं होते, शब्द, रंग आणि एक गोड हसू. मेघ अजून कविता लिहितो, मायरा अजून चित्र रंगवते आणि ईशा हळूहळू त्यांच्यातला प्रेमाचं गाणं गात वाढते. ईशा आता 22 वर्षाची झाली होती. चित्रकलेसारखी तिची आई, पण तिच्या वडिलांसारखी शब्दांशी खेळणारी. एक हळवी, जिद्दी आणि खोडकर मुलगी.
ती मुंबईच्या एका नामांकित कॉलेजमध्ये क्रिएटिव्ह रायटिंग शिकत होती. तिच्या कवितांना स्पर्धांमध्ये बक्षीस मिळायची. पण तिला अजून स्वतःचं काहीतरी विशेष बनायचं होतं. ती एका प्रोजेक्टवर काम करत असताना तिची भेट झाली आरव नावाच्या मुलाशी. आरव एक म्युझिकल क्लबचा गिटार वाजवणारा लीडर. अत्यंत शांत, पण नजरेत खोल काहीतरी. त्याचा स्वभाव काहीसा उग्र, पण मनमिळावू. प्रोजेक्टसाठी दोघांची टीम बनली. इशा सुरुवातीला त्रासली. हा मुलगा बोलतच नाही. आरव म्हणायचा, बोलण्यानं नाही, ऐकण्यानं जवळीक होते. हळूहळू त्यांचं बोलणं वाढलं. म्युझिक आणि कविता एकत्र मिसळू लागली. इशा आरवच्या गिटारवर लिहिलेल्या गीतांना कविता लिहू लागली. ते एकत्र म्युझिक नाईट्स करत. कॉलेजमध्ये त्यांचं नाव होऊ लागलं. पण एका संध्याकाळी इशाने आरवला विचारलं, तू इतका गप्प का राहतोस? कुणाशी बांधून नाहीस का? आरवने मान हलवली. कधी कुणावर विश्वास बसला नाही, पण तू आल्यावर वाटतं की मनाचे दरवाजे उघडायला सुरुवात हरकत नाही. त्या रात्री त्यांनी एकत्र गिटारवर पहिलं लव्ह साँग बनवलं. तू नसताना शांतता होती, पण तू आल्यावर ती अर्थ बनली. इशा आरवच्या प्रेमात पडली होती, पण आरव काहीतरी लपवत होता. एक दिवस इशाने त्याला दुसऱ्या मुलीसोबत पाहिलं, एका कॅफेमध्ये. खूप जवळ. तिने विचारलं, तू खोटं बोलतोस का? आरव म्हणाला, ती माझी बहीण आहे, पण मला तिचं अस्तित्व लपवावं लागलं, कारण ती स्पेशल आहे. ऑटिझम आहे तिला. मी तिची काळजी घेतो, पण समाजाच्या नजरेत लोक तिला विचित्र समजतात. इशाच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, तू तिला लपवलंच नाहीस, तू तिला जपलंय. इशानं आरवच्या बहिणीसोबत वेळ घालवायला सुरुवात केली. ती तिच्यासाठी कविता लिहू लागली, चित्र रंगवू लागली. आरव म्हणाला, इशा, माझं आयुष्य जरा वेगळं आहे, पण तू ते सुंदर केलंय. इशा म्हणाली, तुझं संगीत माझ्या कवितांना जीव देतं आणि तुझा प्रामाणिकपणा माझ्या प्रेमाला आधार. त्या रात्री त्यांनी एकत्र स्टेजवर परफॉर्म केलं. गाणं, कविता आणि शेवटी प्रेमाची कबुली. संपूर्ण कॉलेज टाळ्यांनी भरून गेलं. इशा आणि आरवने एकत्र म्युझिकल अँड पोल्ट्रीचा स्टार्टअप सुरू केलं, गीत शब्द. ते वेगवेगळ्या शहरात गाणी, कविता, कार्यशाळा घेऊ लागले. मायरा आणि मेघ दोघेही त्यांना पाहून अभिमानाने भरले. मेघ म्हणाला, आपली इशा आता प्रेम लिहिते, जसं आपण एकेकाळी अनुभवलं होतं. आरव, तू आयुष्यभर माझ्या कवितेचा यमक राहशील.
इशाने एका संध्याकाळी हे बोलून टाकलं. आरव शांतपणे हसला, "आणि तू माझ्या प्रत्येक सुरामागची प्रेरणा." त्यांच्या प्रेमाला आता नाव द्यायची वेळ आली होती. आणि ठरलं, कोकणातल्या समुद्रकाठच्या एका छोट्याशा रेस्टॉरंटमध्ये म्युझिक आणि कविता यांच्या साक्षीनं लग्न होणार. मेघ आणि मायरासाठी हे खास होतं. त्यांची लेक लग्नाच्या वळणावर. मेघने एक सुंदर कविता तयार केली. माझी कविता आता स्वतः कविता बनली. मायराने तिच्या हाताने इशाच्या मेहंदीचा डिझाईन तयार केला, शब्दांतून सजलेला. आरवकडून मात्र एक गुप्त सरप्राईज होतं. त्याने इशासाठी खास गाणं तयार केलं होतं, तिच्या प्रत्येक ओळीतल्या ओळींवर. समुद्राच्या किनाऱ्यावर संध्याकाळच्या गंधात, फुलांनी सजलेली स्टेज, मागे वाजणारी लाईव्ह गिटारची धून आणि समोर उभे इशा आणि आरव. इशानं लग्नाच्या वेळी स्वतः लिहिलेली कविता वाचली. ना फेरे हवे होते, ना मंत्र, फक्त तू होतास आणि मी, त्या क्षणी पूर्ण. आरवने त्यावर उत्तर दिलं, तू कविता वाचतेस आणि माझं मन सुरात विरतं. तू हो म्हटलंस आणि माझ्या आयुष्यानं माझा अर्थ शोधला. त्याच्या होच्या क्षणी समुद्राच्या लाटांनी टाळ्या वाजवल्या आणि चांदण्यांनी आशीर्वाद दिला. म्युझिक नाईटच्या पार्टीत आरवने इशाला स्टेजवर बोलावलं आणि त्याचं गाणं वाजवलं. ती, जी शब्दांच्या पलीकडे बोलते. इशा हसत हसत त्याच्याकडे पाहत राहिली आणि त्याच्या हातात हात गुंफले होते. त्यांच्या नात्याचं पहिलं पान पूर्ण झालं होतं. आता पुढचं आयुष्य नव्या कविता आणि नव्या चुकांपासून शिकत आणि नव्या सुरांनी गात जगणं बाकी होतं. मुंबईत एका छोट्याशा पण सुंदर अपार्टमेंटमध्ये इशा आणि आरवचं लग्नानंतरचं पहिलं सकाळ सुरू होते. इशा, तू ब्रश ठेवतेस बाथरूमच्या डाव्या बाजूला का? आरव, तू परत चहा करून विसरलास साखर टाकायला. सुरुवातीचे काही दिवस हलकेफुलकी कुरबुर, पण सगळ्यात गोड. त्यांच्या छोट्याशा प्रेमाचं केंद्र होतं समजून घेणं. गीतशब्द आता चालू होतं. लोकांसाठी खास गाणी आणि कविता बनवायचं एक रोमँटिक प्रोजेक्ट. इशा संकल्पना मांडायची, आरव त्यावर म्युझिक बनवायचा. पण काम करताना मतभेद वाढू लागले. हे गाणं फार हळवं आहे, आरव म्हणायचा.
आणि प्रेम हळवंच असतं. इशा संतापायची. एका रात्री भांडण इतकं वाढलं की इशा गॅलरीत जाऊन बसली. आरव तिच्या मागे आला. हातात गिटार आणि गाऊ लागला, भांडतो मी, कारण तुझ्याशिवाय शांत राहताच येत नाही. इशा त्याच्यावर खिदळून हसली आणि प्रेम पुन्हा पावसासारखं ओसंडून वाहू लागलं. इशाच्या आई मायराची तब्येत थोडी बिघडली. इशा सतत पुणे मुंबई करत होती. काम मागे पडत होतं. आरव तिला समजून घेत होता, पण कधी कधी तोसुद्धा थकायचा. एक दिवस इशानं थकून म्हटलं, कधी कधी वाटतं सगळं सांभाळता येत नाही. आरव तिच्या बाजूला बसला. हात हातात घेत म्हणाला, तू एकटी नाहीस, आपण दोघं आहोत ना. गीत शब्दला एक मोठ्या क्लायंटकडून कॉर्पोरेट म्युझिक प्रोजेक्ट आला. त्याने फारच व्यावसायिक अंदाज दिला, ना भावना ना प्रेम. इशा नाराज झाली. हे आपलं काम नाही, आरव म्हणाला, पण आपल्याला व्यवहार्य शिकावं लागेल. कित्येक दिवस दोघांचा संवाद थांबल्यासारखं वाटू लागलं, पण गप्प. आरवने एक छोटं कविता आधारित गाणं बनवलं. त्याचं शीर्षक होतं, तुझं न म्हणणं म्हणजेही प्रेमच असतं. त्या गाण्यानं इशाला जाग दिली. तडजोड म्हणजेच पराभव नव्हे, समजून घेणं असतं. एका संध्याकाळी दोघं समुद्रकिनाऱ्यावर बसलेले. इशा म्हणाली, आपण जगासाठी गाणे करतो, पण आपल्यासाठी एक गोष्ट केली पाहिजे. काय? आरवने विचारलं. आपण एकत्र पुस्तक लिहू, कविता आणि सुरांच्या प्रेमाची, आपल्या आयुष्यावर आधारित. आरव डोळे मिटून म्हणाला, हो, तू सूर, मी शब्द, हेच नाव ठेवूया. इशा आणि आरव आता त्यांच्या आयुष्याच्या पुढच्या टप्प्यावर आहेत. व्यावसायिक यश प्लस वैयक्तिक समजूतदारपणा is equal to एकत्र स्वप्न. त्यांचं प्रेम आता परिपक्व झालं होतं, नुसत्या गोड क्षणात नव्हे, तर सगळ्या धक्क्यामध्येही. कशी वाटली कथा कमेंट करून सांगा. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.